शुभरात्री मंडळींनो. तर आईनी लहानपणी शिकवलेल्या सगळ्या आ, गाणे मला अजूनही आठवतात आणि आई माझ्याकडे आलेली आहे. म्हटलं आई चल आता निवांत रात्रीचं बसलेलो आहे तर आपण अ, जरा आ, गाणी म्हणू. तर चल बाई कंत हां म्हणू चल. बाबळ बाईचा बाईचा हिरवा पाला, बाईचा बाईचा हिरवा पाला, कोणा देशाचा देशाचा जोशी आला, कोणा देशाचा देशाचा जोशी आला.
बाबळ
त्याच्या किंकाळी किंकाळी नाना परी, त्याची किंकाळी किंकाळी नाना परी. लेकबाई देयाची देयाची मराठ घरी, लेकबाई देयाची देयाची मराठ घरी. मराठी नवरा नको ग बाई, शेती करता जन्म जाई. मराठी नवरा नको ग बाई, शेती करता जन्म जाई. बाभळ बाईचा बाईचा हिरवा पाला, कोणा बाईचा बाईचा हिरवा पाला, कोणा देशाचा देशाचा जोशी आला, कोणा देशाचा देशाचा जोशी आला. त्याची किंकाळी किंकाळी नाना परी, त्याची किंकाळी किंकाळी नाना परी.